एकाच कुटुंबातील तिघांनी आपल्या आयुष्याची अखेर केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कर्नाटकच्या म्हैसूर जिल्ह्यातील HD coat तालुक्यातील बदनूर गावात ही घटना घडली आहे. मोठी मुलगी घरातून पळून गेल्याने आपली समाजात बदनामी होईल असं कुटुंबाला वाटत होतं. त्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीवरून बुदनूर गावात राहणारे महादेव स्वामी यांची मोठी मुलगी एका मुलावर प्रेम करत होती. तिला त्याच्याशी लग्न करायचे होते, पण घरच्यांना ते मान्य नव्हते. त्यामुळे ती प्रियकरासोबत पळून गेली होती. त्यामुळे समाजात आपली बदनामी होईल म्हणून त्यांनी त्यांची पत्नी व लहान मुलीसोबत तलावात उडी मारून आत्महत्या केली. तसेच मृत्यूआधी त्यांनी एक चिठ्ठी पण लिहिली होती, ज्यामध्ये त्यांनी आमच्या मृत्यूचे जबाबदार आम्हीच आहोत. आमच्या मृत्यूनंतर आमच्या मुलीला कोणतीही संपत्ती किंवा पैसा देऊ नये. आमच्यासारखी परिस्थिती कोणावरही येऊ नये. आम्ही हे पाऊल बदनामीच्या भीतीने उचलत आहोत, असे लिहिले होते. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून ज्या मुलीला जन्म दिला, लहानाचे मोठे केले, ती त्यांच्या अंत्यसंस्कारालाही आली नाही.